आनंदाची बातमी ही लाडक्या बहिणीसाठी आलेली असून एक नाही तर दोन योजनाचे पैसे आता तुमच्या बँक खात्यात जमा होतील व 6 बँकेत सर्वात आधी पैसे जमा केले जाणार आहेत. तर 6 बँकेची नावे तसेच कोणत्या 10 जिल्ह्यामध्ये सर्वात आधी आता पहिला टप्पा सुरू होत आहे त्या जिल्ह्यांची देखील नावे सांगणार आहे. त्यामध्ये जर तुमच्या जिल्ह्याचे नाव असेल तर तुम्हाला देखील आता कोणत्या क्षणी जुलैचा हप्ता 100% नक्कीच मिळून जाणार आहे. मात्र हे सर्व काय बघण्यासाठी तुम्हाला फक्त थोडासा वेळ काढून हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघायचा आहे. 2 ते 3 मिनिटे वेळ काढून जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुमचा खूप मोठा फायदा होणार असून तुमचं नाव जर सरकारने पहिल्या यादीत घेतलं तर मग जुलैचा हप्ता सर्वात आधी तर तुम्हाला मिळेलच, मात्र त्यासोबत तुम्हाला 1500 नाही तर 3000 रुपयांची रक्कम मिळण्याची शक्यता आहे. मग आता सर्व काय आपण बघणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाचे अपडेट बघायला मिळणार आहे व व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवू शकता. तर चला पाहूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची माहिती आता सरकारने दिलेली आहे. लाडकी बहीण योजना 1500 प्लस 1500 थेट तुमच्या बँक खात्यात आता जमा होणार आहेत. निर्णय घेताना तिन्ही मोठे नेते होते, म्हणजेच की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार होते. आता अर्थमंत्री पद हे अजित पवार यांच्याकडे आहे. त्यांनी एक मोठी तरतूद केलेली असून आता जो काही 3000 कोटींपेक्षा अधिकचा निधी लागणार आहे त्याची जुळवाजुळव करण्यास त्यांनी सुरुवात केलेली आहे. मग आता जे काही निधी लागणार आहे तो निधी आता वाटपाला डायरेक्ट मान्यता मिळणार असून कोणत्याही क्षणी जुलैच्या हप्त्याचे पैसे जमा केले जाणार आहेत. आता तुम्ही म्हणाल जुलैचा हप्ता एवढ्या लवकर सरकार का देत आहे, कारण की आतापर्यंत जे काही हप्ते दिले ते खूपच शेवटी दिलेले होते. मात्र जुलैच्या हप्त्याचा आता देण्याचं कारण म्हणजे सरकारने एक मोठा निर्णय घेतलेला आहे. जूनचा हप्ता खूप उशिरा मिळाल्यामुळे लाडक्या बहिणी या नाराज झालेल्या होत्या, तुम्ही देखील नाराज झालेला असाल. मग तीच नाराजी दूर करण्यासाठी जुलैचा हप्ता आम्ही लवकर देत आहोत असं सरकारने आता सांगितलेलं आहे. त्यामुळे आता कोणत्या क्षणी जुलैच्या हप्त्याचे पैसे मिळणार आहेत. तर चला आता नेमके कोणत्या जिल्ह्यामध्ये हप्त्याचे पैसे सर्वात आधी येईल आता आपण लिस्ट बघूयात. जिल्ह्यांची नावे आता तुम्हाला सांगणार आहे. इथून पुढे लक्ष देऊन जे कोणी व्हिडिओ शेवटपर्यंत बघतील त्यांचा फायदा होईल, कारण आता जुलैचा हप्ता मिळवण्यासाठी देखील एक काम प्रत्येकाला करायचं आहे, जेणेकरून हप्ता मिळून जाईल, अन्यथा तुम्ही हप्त्यापासून वंचित राहू शकता. सरकारने एक मोठी माहिती याबाबत दिलेली आहे. तर चला आता ती काय माहिती आहे ती देखील आपण बघूयात. आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता जिल्ह्यांची नावे आपण बघणार आहोत, कोणत्या जिल्ह्यात हप्ता येत आहे. तर त्यापूर्वी ते काय सांगितलं आहे स्पष्टपणे या ठिकाणी आता माहिती दिलेली आहे की राज्याचे मुख्यमंत्री व तसेच बालविकास मंत्री, महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी एक मोठी घोषणा करून टाकलेली आहे. आता हप्ता लवकरच सुरू केला जाणार असून पहिला टप्पा पण हा आता 10 जिल्ह्यासाठी जाहीर केलेला आहे, दुसरा टप्पा 13 जिल्ह्यासाठी व तिसरा टप्पा देखील काही जिल्ह्यासाठी वाटप केला जाणार आहे. मात्र आता एकंदरीत जर विचार केला तर आलेल्या माहितीनुसार पहिल्या टप्प्यामध्ये सरकारच्या माध्यमातून जे आहे ती 5 ते 10 लाख महिलांची नावे घेण्यात येतील अशी माहिती मिळत आहे. 10 लाख महिलांची नावे हे पहिल्या टप्प्यात येणार आहेत. या 10 लाख महिलांच्या यादीमध्ये तुमचं पण नाव जर आलं तर तुम्हाला काय 1500चा हप्ता मिळणार नाहीये, तर जास्त रक्कम सरकार तुम्हाला देणार आहे. मात्र त्यासाठी पहिल्या टप्प्यात पहिल्या यादीत नाव येणं तुमचं गरजेचं आहे. मग तुमचं नाव पहिल्या यादीत येण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल ते पण सांगतो, जेणेकरून तेवढं काम जर तुम्ही केलं तर तुमचं नाव पहिल्या यादीत येईल व पहिल्या टप्प्यात तुम्हाला हप्ता मिळेल व तो पण 1500 नाही तर 3000 रुपये ही रक्कम 100% सरकार देणार आहे. व आता दुसऱ्या यादीमध्ये इकडे बघा, दुसरी एक यादी सरकारने ती पण जाहीर केलेली आहे. पण दुसऱ्या यादीमध्ये 55 लाख महिलांच्या बँक खात्यात पैसे वाटप केले जाणार आहेत. यामध्ये बऱ्याच बहिणींची नावं सरकारने घेतलेली आहेत. 55 लाख बहिणीच्या बँक खात्यात हप्त्याची जी काही वाटपाची रक्कम आहे ती सरकारच्या माध्यमातून वितरित केली जाणार आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी आहे. पण या दुसऱ्या टप्प्यात नाव आलं तर किती रुपये रक्कम मिळणार, तर 1500 रुपये हप्ता मिळणार. मात्र एवढं आहे की गॅस सिलेंडरचे 830 रुपये हे सर्वांना 100% मिळणारच आहेत. मात्र त्यासाठी एक छोटंसं काम करायचं आहे. कोणतं काम करायचं आहे ते पुढे सांगतो, तुम्हाला पण पैसे मिळून जातील. कारण मला माहिती आहे आता जे कोणी व्हिडिओ बघत आहे त्यांना अजून गॅस सिलेंडरचे काही पैसे मिळालेले नाहीत. मग तुम्हाला गॅस सिलेंडर योजनेचे पैसे पाहिजे असेल तर फक्त आता 2 मिनिटं वेळ काढून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच मिळून जातील. कारण त्यासाठी जे काम करायचं आहे ते सरकारने सांगितलेलं आहे, ते काय सांगितलंय पुढे तुम्हाला नक्कीच माहिती देणार आहे. तर चला आता हप्ता वाटप होणारा पहिला जिल्हा कोणता आहे, दुसरा जिल्हा कोणता आहे, तिसरा जिल्हा कोणता आहे, आता तुम्हाला जिल्ह्यांची नावे सांगतो, कारण त्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी हप्ता वाटपाची तयारी सरकारने केलेली आहे. तर चला आता याद्या लिस्ट आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आलेल्या माहितीनुसार आता एकंदरीत विचार जर केला तर पहिला जिल्हा हा सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेला आहे. आता पहिला जिल्हा आहे गोंदिया. तुम्ही जर गोंदिया जिल्ह्यातून राहणारे असाल तर काळजीच करायची गरज नाहीये, कारण गोंदिया जिल्ह्यामध्ये थेट हप्ता वाटप आता पूर्णपणे केला जाणार आहे. थेट रक्कम ही तुमच्या बँक खात्यामध्ये आता जमा केली जाणार असून तुमच्या बँक खात्यात हे पैसे येणार आहेत. गोंदियामध्ये जर विचार केला तर आता मोठ्या प्रमाणात पैसे येणार असून पहिला टप्पा काहींना 3000 रुपये मिळणार आहेत. काही बहिणींचं नाव दुसऱ्या यादीत म्हणजे दुसरी जी यादी 55 लाख बहिणींची सरकारने तयार केलेली आहे त्यामध्ये जर नाव घेतलं तर 1500 रुपये मिळणार आहेत. मात्र एवढं आहे की गॅस सिलेंडरचे 830 रुपये ही रक्कम सर्वांनाच मिळवता येणार आहे. फक्त त्यासाठी छोटेसे कागदपत्रांची गरज लागणार आहे. ते 2 कागदपत्रे तुमच्याकडे असतील तर पैसे हे 100% मिळून जातील. कोणती कागदपत्रे तुम्हाला नावं सांगतो, मग तुम्हाला देखील हप्ता पुढे चालून मिळणार आहे. फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. काल ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यांचा खूप मोठा फायदा झालेला आहे. त्यांचं नाव आता इकडे बघा, पहिल्या यादीमध्ये आलेला आहे. मग पहिल्या यादीत नाव आल्यामुळे त्यांना सरकार किती 3000 रुपये जास्त रक्कम देत आहे व सर्वात आधी हप्ता त्यांच्या बँक खात्यात येणार आहे. म्हणजे इतरांपेक्षा सर्वात आधी त्यांना हप्ता मिळणार आहे. काल त्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला व जे काम सांगितलं होतं तेवढं पूर्ण केलं तर त्यांचा असा फायदा झालेला आहे. व ते आता एवढंच नाही तर गॅस सिलेंडरची जी अन्नपूर्णा योजनेचे 830 रुपये मिळतात याच्यासाठी पण ते पात्र ठरलेले आहेत. गॅस सिलेंडरचे देखील 830 रुपये अशी रक्कम त्यांच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून आता वाटप केली जाणार आहे. ही रक्कम त्यांना मिळणार आहे. हे सर्व काही पैसे आता त्यांच्यासाठी सरकारने जाहीर केलेले आहेत. ही एक त्यांच्यासाठी आनंदाची दिलासा देणारी गुड न्यूज आता आलेली आहे. हे सर्व काय हप्त्याचे पैसे त्यांना आता सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार आहेत. ही एक आनंदाची व दिलासा देणारी बातमी म्हटलं तरीही काही हरकत नाहीये. तर या ठिकाणी बघू शकता आता एवढी रक्कम त्यांना मिळणार आहे. मग तुम्हाला पण मिळणार आहे ते पण 100%. फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत बघा.
पहिला जिल्हा आहे गोंदिया. आता या गोंदिया जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये सर्वात आधी पैसे वाटप केले जाणार आहेत. या ठिकाणी आता लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याची रक्कम जमा केली जाणार आहे. तर चला आता पुढच्या देखील जिल्ह्यांची आपण लिस्ट बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता 10 जिल्हे ही लिस्ट आपल्याला बघायला मिळत आहे. या 10 जिल्ह्यातील माता भगिनींच्या बँक खात्यामध्ये पैसे आता हे वाटप केले जाणार आहेत. 10 जिल्ह्यापैकी तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर कोणत्या क्षणी हप्ता येईल त्यामध्ये तुम्हाला एक मेसेज येईल, ते पण सांगतो जेणेकरून तुम्हाला कळेल की आपल्याला पैसे मिळालेत का नाही. तर इकडे बघा एक मेसेज येईल, त्यामध्ये काय लिहिलेलं असेल, क्रेडिट your, इकडे बघा इथे लिहून तुम्हाला दाखवत आहे क्रेडिट your account. इकडे बघा आता सुरुवातीला काय लिहिलेलं असणार आहे यामध्ये क्रेडिट your account एवढं लिहिल्याच्या नंतर पुढं काय लिहिलेलं असेल तर जी काय रक्कम असेल म्हणजे ती काय तुम्हाला रक्कम मिळणार आहे, ती रकमेचा आकडा असेल यामध्ये काहींना 3000 रुपये, क्रेडिट your account 3000 रुपये, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना म्हणून पुढे लिहिलेलं असेल. असा मेसेज जर तुम्हाला दिसला की लगेच काय करायचं आहे, तुम्ही समजून जायचं आहे की आपल्याला लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे आलेले आहेत. व अजून एक दुसरा मेसेज येईल, त्यामध्ये पण असंच असेल क्रेडिट your account, फक्त ही 3000 रुपये जे आहेत त्याच्याऐवजी काहींना 1500 रुपये मिळाल्याचा मेसेज येईल. अशी रक्कम तुम्हाला दिसली, असा मेसेज दिसला व त्यापुढे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं नाव दिसलं की लगेच समजून जायचं आपल्याला लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेले आहेत. मग तुम्ही मेसेज येतात लगेच पैसे काढण्यासाठी बँकेत जाऊ शकता व पैसे काढून आणू शकता. व अशाच प्रकारे गॅस सिलेंडरचा पण हप्ता येईल, त्यामध्ये तुम्हाला क्रेडिट your account असाच मेसेज राहील व अन्नपूर्णा योजना वगैरे तिथं माहिती दिलेली असेल व 830 रुपये तिथे आकडा लिहिलेला असेल. इकडे बघा 830 रुपये असं लिहिलेलं असेल. मग हे लिहिलेलं असलं की तुम्ही लगेच समजून जायचं आहे आपल्याला गॅस सिलेंडरच्या हप्त्याचे पैसे मिळालेले आहेत. गॅस सिलेंडरच्या हप्त्याची रक्कम आपल्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे वाटप केलेले आहे असं तुम्ही डायरेक्ट समजून जाऊ शकता. तुम्हाला चांगला दिलासा नक्कीच मिळणार आहे. हे एक तुमच्यासाठी आनंदाची व दिलासा देणारी बातमी आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तर चला अजून पुढच्या कोणत्या जिल्ह्यात आता हप्ता वाटप केला जाणार आहे, आता जिल्ह्यांची नावे तुम्हाला सांगून टाकतो. आता इथून पुढे जे कोणी व्हिडिओ शेवटपर्यंत बघतील त्यांचा नक्कीच 100% फायदा होणार आहे. तर या ठिकाणी बघू शकता आता हप्ता वाटप केला जाणारा पुढील जिल्हा आता जाहीर झालेला आहे. एकंदरीत जर बघायला गेलं तर पुढील क्रमांकाचा जिल्हा जाहीर झालेला असून तो जिल्हा आहे नांदेड जिल्हा. आता नांदेड जिल्हा हा मराठवाड्यामध्ये येत आहे. नांदेड जिल्ह्यासाठी देखील कोट्यावधी रुपयांचा निधी म्हणजे 100 कोटीच्या आसपासचा निधी आता मिळण्याची शक्यता आहे. 100 कोटींच्या आसपासची रक्कम ही आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात जमा होऊ शकते असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. या ठिकाणचा जर विचार केला तर काहींना 1500 तर मिळतील, मात्र काहींना नाही. जर व्हिडिओ शेवटपर्यंत जे बघतील त्यांना 3000 रुपये रक्कम 100% मिळणार आहे. अशा प्रकारचा हप्ता सरकारच्या माध्यमातून वाटप होईल. मोठ्या प्रमाणामध्ये रक्कम ही थेट लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून आता वाटप केली जाणार आहे. त्यामुळे एक आनंदाची दिलासा देणारी बातमी लाडक्या बहिणीसाठी म्हटलं तरी काय हरकत नाहीये. एक महत्त्वाचा निर्णय आता लाडक्या बहिणीसाठी सरकारने जाहीर केलेला आहे. ही एक सर्वात मोठी खुशखबर आता लाडक्या बहिणीसाठी म्हणावं लागेल. तर चला आता आपण पुढील जिल्ह्यांची नावे बघूयात. अजून कोणत्या जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे जमा केले जाणार आहेत त्या जिल्ह्यांची अपडेट.
तर बघू शकता आता पुढील क्रमांकाचा जिल्हा पण जाहीर झालेला आहे. आता पुढचा जिल्हा कोणता आहे तर तो आहे हिंगोली. आता हिंगोली जिल्ह्यातील देखील बहुतांशी लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपणार आहे. जरी आजचा हप्ता आला नाही तरी कोणत्याही क्षणी हप्ता येईल, पण सर्वात आधी हप्ता मिळणार आहे. इकडे बघा, हिंगोली जिल्ह्यामध्ये काहींना 3000 रुपये मिळतील पहिल्या यादीत नाव आलं तर, कारण पहिल्या यादीत 10 लाखांच्या आसपास महिलांचं नाव सरकार घेणार आहे. दुसरी एक यादी आहे त्यामध्ये तर 55 लाख बहिणींचं नाव आहे. यामध्ये प्रत्येक जणाचं नाव येईल असं वाटत आहे. यामध्ये नाव आलं की लगेच समजून जायचं आहे की 1500 रुपये आपल्याला येणार आहे, ते पण सर्वात आधी येतील. काळजी करू नका, फक्त पहिल्या यादीत नाव आलं तर आता तुम्हाला जास्त रक्कम मिळणार आहे. दुसऱ्या यादीत जरी नाव आलं तरी काही हरकत नाही, हप्ता लवकरच मिळणार आहे, उशिरा मिळणार नाही. फक्त थोडीफार कमी रक्कम मिळू शकते, जी हप्त्याची रक्कम आहे तेवढीच तुम्हाला मिळणार आहे. मग 3000 रुपये सरकार कोणाला देणार आहे व देण्याचं काय कारण आहे ते देखील तुम्हाला सांगतो. कारण तुम्ही म्हणत असाल 3000 3000 हे देणार म्हणून सांगत आहेत, मात्र सरकार का देत आहे? लाडकी बहीण योजनेचे पैसे तर 1500च मिळत असतात, मात्र 3000 का मिळणार आहे ते पण सांगतो, ते ऐकून तुम्हाला नक्कीच दिलासा मिळणार आहे. मात्र आता लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आता गॅस सिलेंडरचे पैसे मिळवण्यासाठी काय करायचं ते सांगतो, जेणेकरून प्रत्येकाला गॅस सिलेंडरचे पैसे हे 100% मिळणारच आहेत. तर चला आता आपण पुढचे देखील जिल्हे पाहूयात. तर या ठिकाणी बघू शकता या हिंगोली जिल्ह्यामध्ये गॅस सिलेंडरचे पैसे वाटप देखील आता पूर्णपणे केले जाणार असून गॅस सिलेंडरच्या हप्त्याची रक्कम देखील आता वाटप होणार आहे. त्यामुळे काळजी करू नका, कसलीही आता तुम्हाला चिंता करण्याची गरज नाहीये, कसली चिंता काळजी करत राहू नका, कारण आता सरकारचा मोठा निर्णय आपल्याला बघायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात थेट रक्कम ही तुमच्या बँक खात्यामध्ये आता वाटप केली जाणार आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. त्या आता तुम्हाला एक चांगला दिलासा मिळू शकतो. तर चला आता लाडकी बहीण योजना हप्ता वाटप होणारे पुढचे जिल्हे बघूयात. मात्र आता हप्ता काहींना मिळणार नाहीये, म्हणजे हे काम प्रत्येकाला करावं लागणार आहे, अन्यथा हप्ता तुमच्या बँक खात्यात जमाच केला जाणार नाहीये. जुलैच्या हप्त्यासाठी हे सर्वांना काम करून घ्यायचं आहे. ते कोणतं काम आहे ते देखील आता बघूयात. हे एवढं काम लक्ष देऊन बघा, कारण तुम्ही हप्त्यापासून वंचित राहू शकता किंवा जुलैचा हप्ता तुम्हाला मिळायचाच नाही, पुन्हा ऑगस्टचा पण मिळायचा नाही. कारण तुम्हाला वाटत असेल आम्ही आतापर्यंत कोणतंच काम केलं नाही, आम्हाला तर दर महिन्याला जसा हप्ता वाटप सुरू होतो तसे पैसे आमच्या बँक खात्यात येऊन जातात. मात्र तो तुमचा एक मोठा भ्रम आहे, तसं नाही. आता प्रत्येकाला एक काम करायचं आहे, ते कोणतं काम आहे तेवढं सांगतो, अन्यथा ते काम जर तुम्ही पूर्ण केलं नाही तर थोड्याशा चुकीमुळे तुमचा हप्ता हा कायमचा बंद होऊ शकतो. हे प्रत्येकाला काम करायचं आहे. आत्ताच मोठा निर्णय सरकारने जाहीर केलेला आहे, ते काम देखील आता तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी राहिलेला 2 मिनिटाचा व्हिडिओ जे कोणी शेवटपर्यंत बघतील त्यांचा खूप मोठा फायदा होणार आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाही. तर चला आता राहिलेल्या जिल्ह्यांची नावे सांगतो, कोणत्या बँकेत सर्वात आधी हप्ता येणार आहे ते सांगतो, हप्ता मिळवण्यासाठी कोणतं काम करावं लागेल ते पण सांगणार आहे व गॅस सिलेंडरचे पैसे मिळवण्यासाठी कोणतं काम करायचं ते पण सांगणार आहे. तर चला आता आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता, आता इकडे बघू शकता एक महत्त्वाचा मेसेज, आत्ताच काही मिनिटापूर्वी एक बातमी आलेली आहे. आता ही बातमी लाडक्या बहिणींना चांगली दिलासा देणारी आहे. आता बघा सुरुवात कोणत्या जिल्ह्यात होत आहे, पैसे थेट जुलैचा हप्ता आता वाटप केला जाणार आहे. आता फक्त इकडे लक्ष द्या, तुम्हाला ही माहिती लगेच सांगतो.
तर या ठिकाणी बघू शकता आता 6 बँकांची लिस्ट सरकारच्या माध्यमातून देखील आता जाहीर झालेली आहे. आता एकंदरीत जर विचार केला तर 6 बँकांची लिस्ट सादर झालेली असून सर्वात आधी हप्ता थेट आता वाटपाला मंजुरी आपल्याला बघायला मिळत आहे. हे पैसे आता सर्वात आधी थेट तुमच्या बँक खात्यामध्ये आता जमा केले जाणार आहेत. आता कसलीही काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. आता तुम्हाला थेट लाभ मिळणार असून आता तुमच्या बँक खात्यात हे पैसे वाटप केले जाणार आहेत. हे पैसे आता तुम्हाला देण्यात येणार आहेत. म्हणजे एकंदरीत जर बघायला गेलं तर आता हप्ता वाटप हे सुरू होत आहे. काहींना 1500 मिळणार आहेत तर काहींना 3000 रुपये मिळणार आहेत. कारण यादीनुसार हे पैसे आता पूर्णपणे वाटप केलं जाणार आहे. जशा याद्या असतील तसं आता वाटप केलं जाणार आहे. जर आता सरकारने जर आजच्या आज पहिल्या आधी तुमचं नाव टाकलं तर तुम्हाला अधिक रक्कम मिळणार आहे. तर आता नाव सर्वात आधी आपल्या येण्यासाठी व सर्वात आधी आपल्याला पैसे मिळवण्यासाठी कोणतं काम करायचं आता ते आपण बघूयात. तर बघा ह्या लिस्ट वगैरे सर्व काय आता आलेलं आहे. आता यामध्ये तुम्हाला एक सर्वात आधी एक सांगतो, आता महत्त्वाचं म्हणजे SBI बँकेमध्ये जर खातं असेल तर आता कोणत्या क्षणी पैसे पण येणार आहेत. बघा SBI बँकेमध्ये जर तुम्ही खातं काढून ठेवलेलं असेल किंवा आता तुमचं त्यामध्ये आता पैसे येत असतील मग 100% काही अडचण नाही आहे. सर्वात आधी तुम्हाला हप्ता येणार आहे. SBIमध्ये ज्यांचं खातं आहे त्यांच्यासाठी एक खुशखबर आहे, कारण आता 6 बँकापैकी सर्वात आधी हप्ता येणारी पहिली बँक SBIमध्ये देखील आता पाहायला मिळत आहे. या ठिकाणी देखील पैसे आता सोडण्यात येणार आहेत. त्यामुळे काळजी करण्याचं कोणतंही कारण नाही आहे, कसलीही चिंता करण्याचं कारण नाही आहे. सरकारचा महत्त्वाचा निर्णय आहे. तसेच बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये जरी त्यांचं खातं असेल त्यांना देखील आता चांगला दिलासा मिळणार आहे. इकडे बघा बँक ऑफ महाराष्ट्र आता ही देखील महत्त्वाची बँक आहे. आता लाडकी बहीण योजना, ही लाडकी बहीण योजना म्हणजे महाराष्ट्रातलीच योजना आहे. मग आता महाराष्ट्रातली योजना आहे म्हटल्यावर आता लाडक्या बहिणींनो बँक ऑफ महाराष्ट्र ही बँक महाराष्ट्रामध्ये देखील प्रसिद्ध बघायला मिळत असते. त्यामुळे या बँकेत देखील सर्वात आधी हप्त्याचा लाभ मिळत असतो. तर चला आता कोणाला हप्ता मिळणार आहे, नेमकं आता कोणतं काम करावं लागेल, सर्वात आधी आपल्याला बँक खात्यात हप्ता जमा होईल, कारण तेवढं काम केलं की सर्वात आधी पैसे मिळून जातील. तर चला आता पुढचं कोणतं काम आहे ते तुम्हाला एका मिनिटात सांगून टाकतो. राहिलेला व्हिडिओ फक्त आता लक्ष देऊन बघा. तर या ठिकाणी बघू शकता आता महत्त्वाचं काम, आता बँकांचं झालं, महत्त्वाचं काम करायचं आहे. आदितीताई तटकरे यांनी सांगितलेलं, आता त्यांनी काय सांगितलेलं आहे एकदाच नाही तर त्या वारंवार सांगत असतात. त्या म्हणतात की हप्ता जर तुम्हाला सर्वात आधी पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्हाला ती 2 कामे करून ठेवावी लागणार आहे. त्यातील एक काम तर महत्त्वाचंच आहे, ते करून ठेवायचंच आहे व या महिन्याचा हप्ता मिळवण्यासाठी ते काम तर तुम्हाला करावंच लागणार आहे. कोणतं काम आहे तर जे आपलं आधार कार्ड असतं ना, इकडे बघा आधार कार्ड ते तुम्हाला मोबाईलशी लिंक करायचं आहे. आधार कार्ड मोबाईल नंबरशी तुम्ही जर लिंक केलं तर तुम्हाला काही अडचण येणार नाही, चांगला दिलासा 100% मिळणार म्हणजे मिळणारच आहे. त्यामुळे एक महत्त्वाची बातमी लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी आपण आता घेऊन आलेलो, तुमच्यासाठी एक सर्वात मोठा निर्णय हा राज्य सरकारचा आहे हे तुम्हाला सांगत आहे. तर आता अशी महत्त्वाची बातमी आहे, तुम्हाला आधार कार्ड लिंक करायचं आहे. त्यानंतर eKYCची प्रोसेस असते ते कंप्लीट करून ठेवायचे आहे, बाकी काही अडचण येणार नाही. तर रोजची रोज लाडकी बहीण योजनेसंदर्भातील व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.